नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे त्याला 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या तरी वातावरण कोरडं दिसतं आहे, पण वातावरणामध्ये थोडंसं चेंज झालेलं आहे आजच्या पुरतं दिसत आहे. आज साधारणतः पश्चिम भागातून कोरडंच हवामान आहे, दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत आणि उत्तर भागात पण कोरडा आहे, पण निम्मा भाग थोडासा पावसाळी वाटत आहे. हवेची चक्रकर स्थिती, हवेची द्रोणीय स्थिती पाहायला गेलं तर इकडून सांगलीपासून खाली इकडे नागपूर, सोलापूर हे करत खाली विस्तारलेली आहे विशाखापट्टणमपर्यंत. आणि इकडे <clears throat> बंगालच्या उपसागरामध्ये हवेची चक्राकार स्थिती निर्माण आहे आणि त्याची एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे, ते खाली सोलापूर साईडला झालेलं आहे. आणि सध्या तरी पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर येथे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. आणि दुसरं कमी दाबाचं क्षेत्र जे निर्माण झालेलं आहे हे सांगली, हुबळी ह्या पट्ट्यात थोडंसं आहे. आणि सोलापूरपासून इकडे नांदेड, लातूर ह्या साईडपर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. जळगाव, नाशिक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 41-42 सेंटीग्रेड तापमान आज सरासरी राहणार आहे, 40 प्लस राहणार आहे सर्वत्र. आणि इकडे सुद्धा पूर्व साईडला सुद्धा 40 प्लस तापमान आज राहणार आहे, वातावरण तापणार आहे. आणि हुबळी, नंद्याळ म्हणजे कर्नाटक साईड, हैदराबाद साईडला सुद्धा 40-42 आणि नंद्याळ उच्चांकी तापमान म्हणजे 43 सेंटीग्रेड तापमान नोंदवत आहे आजचं. इकडं पूर्ण दक्षिण टोकापर्यंत पाहायला गेलं तर दक्षिण टोकाला थोडंसं पावसाळी वातावरणामुळं 30, 31, 37 म्हणजे 35च्या सरासरी 35-37च्या आसपास तापमान आज राहणार आहे. इकडे सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, चंद्रपूर, हैदराबादचा असा खाली एक पट्टा आहे, आतनी वगैरे इकडे चिकोडी साईडला असं एक ढगाळ हवामान स्थिती निर्माण होणार आहे. आणि ह्याच ढगाळ हवामान स्थितीमुळे स्थानिक वातावरण बनण्याची सुद्धा शक्यता आज वाटत आहे. <clears throat> तसं पावसाचा ठोस अंदाज नाही आहे, पण जागोजागी स्थानिक वातावरण बनण्यास अनुकूल वातावरण आता होत चाललेलं आहे. 5-7 वाजूपर्यंत सायंकाळी पाहायला गेलं तरीसुद्धा ही ढगाळ हवामान स्थिती सांगलीचा पूर्व भाग, सोलापूर, नांदेड, हैदराबादचा असा पट्टा, विजापूर वगैरे आहे त्या साईडला राहणार आहे. त्यामुळे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. जरी बनली तर सोलापूरला, नांदेडला आणि इकडे ह्या साईडला आणि पश्चिमी वारे, पश्चिमात म्हणजे उत्तर पूर्वेकडून पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग आज सायंकाळी वाढताना दिसत आहे.
साधारण सांगली पट्ट्यात, हुबळी पट्ट्यात वाऱ्यांचा वेग जरा जास्त वाटत आहे. इतरत्र बऱ्यापैकी आहे. एक पूर्वेकडून वारा आहे, थोडे पश्चिमेकडून वारा आहे, म्हणजे द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि सोलापूर, नांदेड, लातूर या साईडला, जत वगैरे, जतच्या पूर्व बाजूस अथणी वगैरे त्या साईडला बऱ्यापैकी ढगांची अवस्था चांगली असणार आहे आणि एका दोन ठिकाणी हलकासा पाऊस होण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. हे झालं आजचं. रात्रीतनं सुद्धा चक्राकार स्थिती सोलापूरच्या साईडला आहे. द्रोणी स्थिती, चक्राकार स्थिती जी म्हणतो रात्रभर असणार आहे, म्हणजे उष्ण वातावरण असणार आहे. आज सकाळी सकाळी म्हणजे पहाटे पाहायला गेलं तर उद्या 26, 27, 29, 30पर्यंत तापमान रात्रीचं तापमान राहणार आहे. त्यामुळं आजही रात्र उष्णता असणार आहे. उन्हाळ्याचा दिवस आहे, रात्र उष्णता असतेच, परंतु आत्ता एप्रिल महिना चालू आहे, त्यामुळं अति ह्या दिवसात बघायला तर उष्णता आज जास्त म्हणजे दाखवणार आहे. म्हणजे या दिवसात एवढी उष्णता नसते, रात्री <clears throat> पण जास्त उष्णता दाखवत आहे. तिकडे उत्तर भागात जम्मू आणि काश्मीरमध्ये पश्चिमी आवर्तन आलेलं आहे आणि ते पश्चिमी आवर्तनामुळं त्या भागात पावसाची शक्यता वाढत चालली आणि पाऊस पडत आहे. धन्यवाद.
असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल.